थकवा येतोय, वजन वाढलंय, शरीरातली साखर कमी करायची आहे, लहान मुलांची तब्येत सुधरत नाही आहे, हाडं बोन्स त्यांचे स्ट्रॉंग करायचे, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी, स्किप न करता पूर्ण बघा. सर्वात प्रथम आता इथे मी बदाम घेतलेले आहेत, पाव किलो बदाम घेतलेत, काजू पाव किलो घेतलेत, 100 ग्रॅम फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि गूळ घेतलेला आहे, तसेच शेंगदाणे घेतलेत. तर शेंगदाणे आणि डाळीमध्ये किती भरपूर प्रमाणात प्रोटीन कॅल्शियम आहे हे तुम्हाला माहीतच आहे. याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करायची आहे. तर इथे मी सगळं रोस्ट करून घेते. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. कढई किंवा तव्यावर तुम्ही चांगले भाजून घ्यायचे आहे. जास्त भाजायचे नाही, नाही तर जळकट चव लागू शकते. त्यामुळे हे अगदी फक्त रोस्ट आपल्याला करून घ्यायचे आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहे. आता याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी गुळाचा वापर करायचा आहे. तसेच आता आपण हे शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याची वरची साल काढून टाकायची आहे. आता ही शक्तिवर्धक प्रोटीन पावडर बाहेरून आणायची म्हटलं तर खूप सारे पैसे लागतात, परंतु आपण ही घरच्या घरी जर बनवली तर अगदी तुम्ही लहानांपासून मोठाल्यांपर्यंत रोज 1 ते 1.5 चमचा दुधामध्ये सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे. याने लहान मुलांची स्मरणशक्ती तीव्र होते, हाडं बोन स्ट्रॉंग होतात. तर घरातल्या सगळ्यांनी ही पावडर सकाळ संध्याकाळ दुधामध्ये 1 ते 1.5 चमचा घ्यायची आहे. खूप सारी एनर्जी येते, पुन्हा लहान मुलांची स्मरणशक्ती तीव्र होते, थकवा जाणवत नाही. आपल्याला लेडीजला 30-35 नंतर थकवा जाणवतो, तर ही प्रोटीन पावडर खूप हेल्दी आहे, तर ही नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये मी मिक्सर जारमध्ये हे सगळं समप्रमाणात घेऊन अगदी फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी वेलची पूड टाकायची आहे. खूप छान स्वाद येतो, अगदी टेस्टी असं आपलं दूध तयार होतं आणि मुलांना तुम्ही सकाळ संध्याकाळ दुधामध्ये अशी द्यायची आहे. मुलं आवडीने पितात. तसेच लहानांपासून मोठाल्यांपर्यंत तुम्ही घ्यायची आहे. भरपूर सारी पावडर तयार होते, अगदी महिनाभर म्हटलं तरी टिकते. यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. तर बाहेरून आपण बोर्नव्हिटा वगैरे आणतो, लहान मुलांना देतो, तर त्याऐवजी ही प्रोटीन पावडर बनवायची आहे. याला कुठलेही वय लागत नाही आहे पावडर घ्यायला, अगदी लहान मुलांपासून तुम्ही मोठाल्यांपर्यंत घ्यायची आहे. सकाळ आणि संध्याकाळ शुगर कमी होते, खूप सारी एनर्जी येते, थकवा दूर होतो, वजन कमी होतं, पुन्हा शरीरातली साखर कमी करायची असेल, लठ्ठपणा कमी करायचा असेल तर ह्या प्रोटीन पावडरचा तुम्ही उपयोग करा. डाएटसाठी खूप हेल्दी आहे, नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि ही प्रोटीन पावडर शक्तिवर्धक अगदी नक्की ट्राय करून बघा. काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अगदी तुम्हाला 8 दिवसातच फरक जाणवेल. तर खूप सारी पावडर तयार होते. तर बघा आता ही एवढी सारी पावडर तयार झालेली आहे, ही तुम्हाला महिना 1.5 महिना सहज जाऊ शकते. तर नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मिनी ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.